दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. या ठिकाणी अहिल्या बेटी आपल्या दीपक भाऊ म्हणजे आपल्या प- तिच्या वडिलाचे उपोषण सोडताना आणि हा लढा पुढे नेताना, हा संघर्ष पुढे नेताना, कारण हा संघर्ष फार मोठा आहे. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम संघर्ष करो. स्टेजवरची गर्दी कमी करा.
धनगर उपोषणकर्ते Dipak Borhade यांचं आमरण उपोषण सोळाव्या दिवशी स्थगित झालेलं आहे. आपल्यासोबत उपोषणकर्ते Dipak Borhade त्यांना जालन्यातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. दादा, काय सांगणार की आज उपोषणाच्या सोळाव्या दिवशी तुम्ही आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. सरकारशी काही सकारात्मक चर्चा झाली का? तुम्ही का स्वतःच उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला?
सरकारसोबत सकारात्मक चर्चा म्हणता येत नाही, नकारात्मक म्हणता येत नाही. दोन दिवस झाले जरा तब्येत माझी डाऊन झाली होती आणि कुठल्याही युद्धामध्ये जर जर योद्धा जखमी झाला असेल तर त्याला थोडंसं थांबावं लागेल, पाठीमागे यावं लागेल. त्या पद्धतीनं थोडंसं थांबलोय, उपचार घेतोय. सरकार म्हटलंय की आम्ही तुमचे प्रश्न सोडवतो, काही वेळ द्या. आमच्या सर्व जे आरक्षण लढ्यातील अभ्यासक आहेत सर्वांसोबत चर्चा केली आणि ते सत्य एक आजच करा म्हटलं नाही, होत नाही. या दोन्ही गोष्टींचा मेळ साधून तब्येतीची चिंता असल्यामुळं आणि लोकांनाही फोर्स केल्यामुळं मी आज आंदोलन हे उपोषण तात्पुरतं स्थगित करून या ठिकाणी उपचारासाठी दाखल झालो हॉस्पिटलला.
आपण जर बघितलं तर सोळा दिवस तुम्ही उपोषण केलेलं आहे. या दरम्यान अनेक मंत्र्यांनी, आमदार, खासदारांनी तुमच्या या उपोषणाला भेट दिली, पाठिंबा दिलेला आहे. मात्र मागणी अद्यापपर्यंत पूर्ण झालेली नाही. तर मग सरकारकडून असं काही आश्वासन दिलं गेलं आहे का की आम्ही अ, मागणी अ, या या दिवसापर्यंत पूर्ण करू किंवा तुम्ही सरकारला काही अल्टिमेटम दिला आहे का?
नाही, अल्टिमेटमही नाही. सरकारसोबत जी आमची चर्चा झाली पहिल्या दिवशी सी एम साहेब स्वतः बोलले आणि आमचं शिष्टमंडळ गेल्यावर चर्चा झाली, एजींसोबत जी चर्चा झाली त्यात ते म्हटले की आम्ही एक करतो, थोडा वेळ द्या, काही न्यायालयाच्या गोष्टी असतील, काही इतर गोष्टी असतील. तर आता दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत वेळ दिलेलाच आहे, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवलेलाच आहे. एकदा शेवटचा विश्वास ठेवू त्यांच्या शब्दावर, त्यांनीच ठरवायचे, तेच म्हणतात की धनगरांमुळं आम्ही सत्तेत आलो, धनगरांमुळं मी मुख्यमंत्री झालो, तर धनगरांच्या उपकाराची परतफेड करण्याची आणि त्यांनी दिलेला शब्द पाळण्याची त्यांच्यासाठी शेवटची संधी आहे. मला वाटतं त्यांनी या संधीचं सोनं करावं आणि आमच्या लेकराबाळांच्या आयुष्याचंही सोनं करावं.
आपण जर बघितलं तर धनगर समाजाला आम्ही एस टीतून आरक्षण देऊ किंवा अ, त्यांची जी मागणी आहे ती आम्ही कायद्याच्या चौकटीतून पूर्ण करू असं वारंवार आश्वासन जे आहे ते अ, स- अ, सत्ताधारी पक्षातील आमदार, खासदार आणि मंत्री देतात. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील तुम्हाला फोनवरून संवाद साधला आणि तुम्हाला मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. या सर्व सर्वातून वाटतं का की मधला मार्ग निघेल आणि मागणी पूर्ण होईल?
मुळात काय आहे की हे मागणी पूर्ण इतकं कठीण विषय नाहीच आहे. जी अनुसूचित जमातीची यादी आहे त्या छत्तीस नंबरला ऑलरेडी धनगड आहे ते दिलेलं आहे. आम्ही म्हणतोय की जे बाबासाहेबांनी अमृतरूपी आरक्षणाचा कलश आमच्यासाठी दिला आहे आणि काही हुशार मंडळींनी तो बंदिस्त करून ठेवला आहे, तो फक्त मुक्त करायचा आहे. ते आमचं घर आहे छत्तीस नंबरचं, ते कुलूप तोडून आम्हाला तिथं एंट्री पाहिजे होती आणि ती कायद्याच्या चौकटीत आहे, संविधानिक आहे. तर राजकीय इच्छाशक्ती त्यात महत्त्वाची आहे. आतापर्यंत उगाच आदिवासी समाजाचा पुढं ढाल करून आम्हाला या आरक्षणापासून वंचित ठेवलं. मुळात आदिवासींना या जी संख्या आहे, केंद्र सरकारचा तिथं निधी येत असेल किंवा जे काही गोष्टी आहेत त्या आमच्या संविधानिक अधिकाराच्या आहेत आणि आम्ही जे साडेतीन टक्के स्वतंत्र आरक्षण इथं राज्यात घेतो हे सुद्धा त्या सात टक्क्यामध्ये प्लस करता येतं. प्लस सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे बायफर्गेशनचा, तर या एस टी प्रवर्गामध्ये परत उपवर्ग करता येतो. म्हणजे सात टक्के आदिवासी मूळ त्यांचं आरक्षण कायम राहतं. आम्ही त्या छत्तीस नंबरला गेल्यानंतर हे आम्ही म्हणतो की आम्ही छत्तीस नंबरला आल्यानंतर आम्हाला तुम्ही वेगळं केलं तरी आमची हरकत नाही. म्हणजे आदिवासींना याच्यामध्ये अडचण येण्याचं कारण नाही. आमचा संविधानिक न्याय हक्क आम्हाला मिळतो आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्दसुद्धा त्यांना पाळता येतो आणि धनगरांनी केलेल्या उपकाराची परतफेडसुद्धा करता येते.
मात्र तुमची जी मागणी आहे ते तुमच्या मागणीला आदिवासी समाज जो तो वारंवार विरोध करत आहे आणि तुमची जी मागणी आहे की एस टीतून आरक्षण मिळावं अशीच मागणी बंजारा समाज देखील वारंवार करत आहेत. मग तुम्ही म्हणजे धनगर समाज आणि बंजारा समाज सोबत मिळून असं आंदोलन करणार असं काही सुच- अ, कल्पना केली का?
नाही, आता निजामाचं हैदराबाद गॅझेट जे स्वातंत्र्यपूर्व काळातलं आहे आणि निजाम स्टेटमधलं आहे, ते जर गव्हर्मेंट मान्य करतं तर धनगर समाजाची मागणी संविधानाची, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावर आहे, ते मान्य करायलाच पाहिजे. एक भाग. दुसरा भाग, जर मराठा बांधवांच्या नोंदी तपासून त्या गॅझेटच्या आधारे जर त्यांना तुम्ही कुणबी सर्टिफिकेट देत असाल तर चांगली गोष्ट आहे. मग त्याच धर्तीवर बंजारा समाजाच्या सुद्धा नोंदी तिथं एस टीत आढळलेल्या आहेत. त्याच न्यायानं जो न्याय मराठा बांधवाला दिला त्या न्यायानं बंजारा समाजाला सुद्धा ते दिलं पाहिजे. आणि बंजारा समाजसुद्धा या राज्यामध्ये स्वतंत्र त्यांचं आरक्षण आहे, ते सुद्धा भविष्यामध्ये त्या एस टीमध्ये मर्ज करून त्यांचासुद्धा एक वेगळा उपवर्ग परत करता येतो. त्याच्यामुळं त्यांनाही आरक्षण मिळावं आणि भविष्यात जर बंजारा आणि धनगर एकत्र येऊन हा लढा लढले तर त्यात काही नवल वाटण्यासारखं काही नाही.
बरं, आज तुम्ही सोळा दिवसांचं उपोषण स्थगित केलेलं आहे. आता पुढची दिशा कशी असणार आहे? कारण आज तुमची राज्यव्यापी बैठक देखील पार पडलेली आहे. अनेक जिल्ह्यातून धनगर बांधव या ठिकाणी आले. बैठकीत चर्चा काय झाली आणि पुढचं आता दिश आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
या ठिकाणी राज्यभरातून जे बांधव जमले होते त्यामध्ये आरक्षणाचे अभ्यासक असतील, या आरक्षण लढ्यातील या चळवळीतील ज्यांचं योगदान आहे असे बरेच लोक होते, ज्यांनी उपोषणं केले, आंदोलनं केली असे लोक होते. आणि सर्वांचा एकच सूर होता की आता आपण थोडंसं थांबलं पाहिजे, थांबून परत एक नव्यानं राज्यभर करून एक नवा लढा आपण उभा केला पाहिजे. त्या दृष्टीनं सर्वांच्या विनंतीचा विचार करत, माझ्यासुद्धा प्रकृतीचा विचार करत या ठिकाणी आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं आहे.
आता तुम्ही देखील राज्यव्यापी दौरे सुरू करणार आहात?
नाही, राज्यव्यापी दौरा म्हणजे त्याचा पहिला उद्देश असा आहे की मी एक सामान्य माणूस आहे आणि माझ्यासारख्या माणसानं आवाहन केल्यानंतर अगदी गडचिरोली गोंदियापासून, नंदुरबारपासून सोलापूर, रत्नागिरी या प्रत्येक जिल्ह्यातून त्या ठिकाणी बांधव आले. तर आता मी बरा झाल्यानंतर माझं पहिलं कर्तव्य आहे की त्यांचे आभार मानणे आणि जो आत्मविश्वास, जी एक ऊर्जा या लढ्यामध्ये होती, या मल्हार मावळ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत करण्यासाठी, त्यांना परत लढण्याचं बळ देण्यासाठी आणि त्यांचं बळ या लढ्यामध्ये वापरता यावं यासाठी परत सर्वांच्या भेटीगाठीसाठी राज्यभर फिरणार आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न, देवेंद्र फडणवीस धनगर समाजाला आरक्षण देतील असं वाटतं का?
नाही, आत्ता तरी देण्याच्या पोझिशनमध्ये ते आहेत, ते देणारे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडूनच अपेक्षा करून फायदा आहे, दुसऱ्याकडनं अपेक्षा कोणाकडनं करणार आहे. मग मला असं वाटतं की माणूस मनुष्य स्वभाव आहे, कितीही माणूस वाईट असला काही असला इतका कृतज्ञ होऊ शकत नाही, विश्वासघातकी होऊ शकत नाही.
आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना धनगरांच्या उपकाराची जाणीव आहे, त्याच्यामुळं ते धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवून त्यांनी दिलेला शब्द पाळतील आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण करतील अशी मला तरी आशा वाटते.
एकूणच आपण या ठिकाणी पाहू शकतो की आज उपोषणकर्ते Dipak Borhade यांचं सोळा दिवसांचं आमरण उपोषण स्थगित झालेलं आहे आणि ते नुकतेच अ, जालन्यातील वीरा मेडिसिटी या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी देखील दाखल झालेले आहेत. दरम्यान देवेंद्र फडणवीस धनगर समाजाला उपोषण अ, आरक्षण देतील असा देखील विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील धनगर बांधवांचे आभार मानण्यासाठी मी देखील महाराष्ट्र दौरा करणार आहे असं देखील त्यांनी बोलताना म्हटलेलं आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.